Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. झटपट इन्स्टंट कुकरमध्ये अगदी सहज सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकणार अशी मी आज चिकन तंदुरीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी मार्केटपेक्षाही खायला चमचमीत आणि दिसायला तर बघू शकता. तर खूप छान अशी रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटणार अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 लेग पीस घेतलेले आहेत. चिकन आणायच्या वेळेस जेव्हा आपण चिकनवाल्याला सांगायचं की 2 पूर्ण अख्खे लेग पीस दे म्हणून, स्वच्छ करून घ्यायचे आणि असे कट करायचे म्हणजे आतपर्यंत ते व्यवस्थित शिजतात. तर फर्स्ट मॅरिनेशन करून घ्यायचं. सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे थोडंसं, अर्धा चम्मच, आणि चिकन मसाला टाकलेला आहे आणि लसूणची पेस्ट आहे अर्धा चम्मच ते टाकलेले आहे. अर्धे निंबाचा रस पिळून टाकलेला आहे. लिंबाच्या रसाने चिकन मऊ म्हणजे थोडं नरम होणार, मऊ पडेल आणि आलं लसूण आणि चिकन मसाल्याने त्याला छान असा टेस्ट येणार आतपर्यंत. जे कट लावून घेतलेलं आहे चिकनच्या लेग्सला त्यांनी त्याला आतपर्यंत ते मसाला म्हणजे जो आलं लसूण आणि चिकन मसाला जातो आणि त्याची चव छान उतरते. तर असं मॅरिनेट करायचं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही त्याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा 10 ते 15 मिनिट मॅरिनेट करायचं, वरतीच ठेवायचं. तर आता आपण मसाला बनवून घ्यायचा आहे, जो चिकन तंदुरीचा मसाला आहे तो. तर अर्धी वाटी घट्ट दही आहे, एकदम पातळ नाही आहे. जर वेळ असेल तर तुम्ही ते थोडंसं टांगून ठेवायचं म्हणजे तो छान चक्का तयार होतो. आणि त्याच्यामध्ये साहित्याने प्रमाण दिलेलं आहे त्यानुसार घ्यायचं. आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे 1 चम्मच, 1 चम्मच धणे पावडर घेतलेले आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर घेतलेले आहे, चिकन मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, पाव चम्मच गरम मसाला घेतलेला आहे तो टाकलेला आहे. घरच्या घरी तंदुरी मसाला बनवते आहे मी आणि अगदी घरच्या मसाल्यां म्हणजे घरी जे आपलं साहित्य अवेलेबल असते त्यामध्ये बनवलेलं आहे. तर इथे लाल मिरची पावडर 1 चम्मच वापरलेली आहे, कमी अधिक करू शकता तिखट. आणि रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि थोडंसं आणखीन इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. मॅरिनेशनच्या वेळेस पण मीठ वापरलं होतं त्यामुळे आता इथे अर्धा चम्मच टाकलेलं आहे. आणि पुन्हा तेच निंबाचा रस अर्धा चम्मच, 1 चम्मच निंबाचा रस टाकायचा पुन्हा पिळून. तर तुमच्या घरामध्ये जे मसाले अवेलेबल्स आहेत, चिकन मसाला, गरम मसाला, हळद मीठ, म्हणजे साध्यासुध्या पद्धतीने मी तुम्हाला ही माझी रेसिपी शेअर करत आहे. आणि एक मोठं माप म्हणजे एक पळी तेल टाकलेलं आहे आणि कस्तुरी मेथी, आणि असेल तर डार्क सोया सॉस टाकू शकता किंवा नसेल तर काहीच हरकत नाही आहे. आणि इथे फूड कलर तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडा 2-1 चिमूट रेड फूड कलर वापरू शकता, तो टाकायचा. आणि त्यामध्ये मग लेग पीस टाकून दिलेले आहेत. छान व्यवस्थित कोट करून घ्यायचं मसाला आणि हे आणखीन पुन्हा 10 ते 15 मिनिट साईडला ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला 2-3 तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवू शकता, त्याने त्याची चव खूप छान येते. पीसेस म्हणजे जे लेग पीस आहेत ते खूप चविष्ट लागतात. तर वेळ नाही तर अर्ध्या तासात ही रेसिपी तयार होते, पण चव मात्र जशाच तशी होते. आणि आता बघू शकता मी कुकरमध्ये पाणी टाकलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेलं आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले लेग पीस टाकलेले आहेत. कुकरला फक्त एक शिट्टी येऊ द्यायची, याच्यात मी रिंग वगैरे काढलेली नाही कुकरची किंवा शिट्टी नाही काढलेली आहे. एक शिट्टी होऊ दिली आणि त्यानंतर लगेच उघडलं, कारण आपल्याला चिकन ओव्हरकुक नाही करून घ्यायचं आहे, फक्त ते आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे. आणि मसालाही बघू शकता जळाला वगैरे नाही. कढईमध्ये किंवा तुम्ही पॅनमध्ये करसाल तर त्याला थोडी वेळ लागतो आणि व्यवस्थित होत पण नाही. तर ही प्रोसेस वापरून बघा, म्हणजे अशा पद्धतीनं करून बघा, खूप झटपट रेसिपी तयार होते. तर लेग पीस काढून घेतलेले आहेत. आता ही पापड भाजायची आपली एक ही जाळी असते, त्याच्यावर ते चिकनचे जे लेग पीस आहेत ते ठेवलेले आहेत. आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, अगदी लो नाही ठेवायची किंवा हाय नाही ठेवायची. तर याच्यावर ते 2-1 मिनिट व्यवस्थित होऊ द्यायचं, बघू शकता. आणि पलटी करून दुसरी साईड व्यवस्थित होऊ द्यायची. 2 ते 3 मिनिटात तंदुरी तयार होते आपली, बघू शकता तयार झालेली आहे. आणि आपण याला कुकरच्या डब्यामध्ये म्हणजे एक शिट्टी लावलेली आहे, त्यामुळे चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, ओव्हरकुक अजिबात झालेलं आहे, बघू शकता. ते ओव्हरकुक झालं तर ते असं पीस म्हणजे पीस सुटतात हाडापासून, त्यामुळे फक्त एक शिट्टी आणायची आणि लगेच शिट्टी काढून घ्यायची. आणि झटपट इन्स्टंट अगदी हॉटेलपेक्षाही खायला छान तंदुरी चिकन तयार झालेलं आहे. तर अगदी कमी साहित्यात घरच्या घरी आणि कमी खर्चात घरच्या मसाल्यांमध्ये तर नक्की बनवून बघा झटपट तंदुरी चिकन. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन दादा ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बटन आहे बेल आयकॉन ते प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघू शकता दिसायला तर ते खूप छान दिसतात आहेत, खायलाही तेवढेच चमचमीत झालेले आहेत आणि कुरकुरीतही झालेले आहेत. अजिबात असे खूप म्हणजे ते रबरासारखे चुई वगैरे झालेले नाही आहेत, कारण आपण त्याला कुकरमध्ये एक शिट्टी लावून घेतली त्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित पाहिजे तेवढं आपल्याला कुक झालेले आहेत आणि ओव्हरकुक पण नाही झालेले आहेत आणि कच्चे पण नाहीत आतमध्ये. बहुधा मार्केटमधून आणतो ते आतमध्ये व्यवस्थित झालेले भाजलेले नसतात. तर अशी ही ट्रिक वापरून बघा, कुकरमध्ये एक शिट्टी करून बघा आणि झटपट तयार होतात. तर आणि सोबत पुदिना आणि दह्याची चटणी बनवलेली आहे. तर पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.